काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज वेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज वेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, ब्रह्मानंदांनी सद्गुरुनाथांच्या चरणावर मस्तक ठेवले व त्यांची आज्ञा शिरसावंद्य करून तेथून ते जे अदृश्य झाले ते त्या दिवशी पुन्हा कोणाच्याही दृष्टीस पडले नाहीत. इकडे सद्गुरूही सकाळी आपल्याजवळून ब्रह्मानंद जो एकदा गेला तो रात्र झाली तरी परत भेटला नाही म्हणून बेचैन झाले. अखेर सद्गुरुनाथांची स्वारी ब्रह्मानंद ज्या ठिकाणी एकांतात बसले होते त्या ठिकाणी मध्यरात्री गेली. दुःखाने भारावलेल्या आपल्या शिष्यास पाहून त्याच्याजवळ जाऊन हरतऱ्हेने त्याला बोध करून त्याच्या मनात ठाण मांडून बसलेल्या गुरुवियोगाच्या दुःखाचा भार त्यांनी हलका केला. मध्यरात्री सत्शिष्याच्या सांत्वनास गेलेले श्री महाराज पहाटे आपल्या निवासस्थानी परत आले. ब्रह्मानंदही प्रयाणास हीच शुभवेळ आहे असे समजले व त्यांनी सद्गुरुनाथांची आज्ञा घेतली. श्रीमन महाराजांच्या वरद हस्ताने प्रसादरूपाने मिळालेले सगळे पदार्थ त्यांनी मनोभावे डोकीवर धारण केले व मनात श्री गुरुमहाराजांच्या सुंदर सगुण मूर्तीचे ध्यान करीत आपली जन्मभूमी कर्नाटक प्रांत तिकडे प्रयाण केले. या भूतलावर जननीचे व जन्मभूमीचे आकर्षण लहानांपासून थोरापर्यंत सर्वांनाच असते. प्रभू रामचंद्राने रावणास मारून लंकेचे राज्य जिंकले, पण ते भक्तश्रेष्ठ विभीषणास देऊन टाकताच लक्ष्मणाने श्रीरामास असे का केलेस? सोन्याच्या लंकानगरीत राहून आपणास सुखाने राज्योपभोग घेता आला नसता का? असे जेव्हा विचारले तेव्हा श्रीरामप्रभूंनी जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी या वचनाने त्याची समजूत घातल्याचे लोकविख्यात आहे. याच न्यायाने ब्रह्मानंदांना कर्नाटक प्रांती जाण्याची आज्ञा होताच त्यांना जर मातृभूमीची व जन्मदात्या जननीची ओढ लागली नसती तरच आश्चर्य.
सद्गुरुनाथांच्या आज्ञेनुसार ब्रह्मानंद गोंदवल्याहून जे निघाले ते प्रथम आपली जन्मभूमी जालिहाळ या गावी आले. ते गावी पोहोचले तेव्हा सूर्यास्त समय झाला होता. पण आपल्या घरी न जाता त्यांच्या वृत्तीस योग्य अशा घराजवळील विठ्ठल मंदिरात त्यांनी वस्ती केली. सायंकाळचे संध्यादि आन्हिक आटोपून त्यांनी सद्गुरुनाथांचे भावचित्र व पादुका आपल्यापुढे ठेवून मानसपूजा केली व सुस्वर कंठाने भजन करण्यास त्यांनी सुरुवात केली. आनंदरसाने ओतप्रोत भरलेले त्यांचे भावगर्भित भजन ऐकण्यासाठी आसपासचे सर्व लोक तेथे जमा झाले. त्या लोकांमध्ये त्यांचे धाकटे व थोरले भाऊ पण होते, पण कोणालाही त्यांची ओळख पटली नाही. कारण या वेळेपर्यंत त्यांना गाव सोडल्यास 10-12 वर्षे होऊन गेली होती. शिवाय त्यांचा वेश म्हणजे कौपीन धारण करून वर गुडघ्यापर्यंतच येईल अशा तऱ्हेने गुंडाळलेले शुभ वस्त्र, केसांच्या जटा, डोकीवर महाराजांनी दिलेली मखमली टोपी, भव्य मिशा, मानेचा मागमूसही लागू न देणारी दाढी, गळ्यात तुळशीच्या मण्यांची जपमाळ व सर्वांवर ताण म्हणजे शुद्ध मराठी बोली असा असल्याने त्यांची लोकांना ओळख पटली नाही यात कसले आश्चर्य? नित्यनेमाप्रमाणे त्यांनी आपले भजन व आरती संपविली व जमलेल्या लोकांच्या तोंडून त्यांनी गावातील सर्व हकीकत समजून घेतली. गावातल्या बऱ्याच लोकांनी त्यांना फलाहारासाठी आपल्या घरी पाचारण केले. पण आपल्या घरी जाऊन आपल्या जन्मदात्या मातोश्रीच्या हातूनच फलाहार घ्यावा या उद्देशाने ब्रह्मानंद आपल्या थोरल्या भावाबरोबर आपल्या घरी गेले. असो. साधकहो, आपल्या जन्मदात्या मातोश्रीच्या हातूनच फलाहार घ्यावा या उद्देशाने परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज आपल्या घरी गेले. घरी जाताच जराजर्जर झालेल्या आपल्या मातोश्रींना पाहून तिच्याजवळ जाऊन माय असे म्हणून त्यांनी मातोश्रींना नमस्कार केला. व पुढे काय झाले हे आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.